गेल्या काही दिवसांपासून पुणे शरद पवार गटात निर्माण झालेल्या राजकीय चर्चांवर अखेर पडदा पडला आहे. पुण्याचे माजी महापौर व शरद पवार गटाचे माजी शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, नेते विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा अजित पवार 40 आमदारांना घेऊन सत्तेत सहभागी झाले, पण पुण्यात प्रशांत जगताप यांनी शरद पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला. मात्र पुढील महिन्यात होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत पुण्यात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस व अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी आघाडी करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला प्रशांत जगताप यांचा तीव्र विरोध होता. ही आघाडी झाली तर मी पक्षाचा राजीनामा देईन असा इशारा देखील त्यांनी दिला होता. शरद पवार राष्ट्रवादीकडून त्यांची मनधरणी करण्याचे अनेक प्रयत्न झाले, मात्र त्यांनी आपली भूमिका ठामपणे मांडल्यानंतर पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. दरम्यान गेल्या 2 दिवसात प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिल्यानंतर ते पुढे काय निर्णय घेणार, कोणत्या पक्षात जाणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. खुद्द प्रशांत जगताप यांनीही आपल्याला उद्धव ठाकरे व एकनाथ शिंदे या दोघांच्या पक्षाकडून प्रवेशाची ऑफर दिली गेल्याचं सांगण्यात आलं होतं. उद्धव ठाकरेंनी तर गुरुवारी रात्री आपल्याशी फोनवर संपर्क साधल्याचंही ते म्हणाले. मात्र सरतेशेवटी त्यांनी उद्धव ठाकरे व एकनाथ शिंदे या दोघांनाही होकार न देता काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे.
फोडाफोडीच्या राजकारणात जबाबदार कोण आहे तर भाजप आहे. कारण मी माझा पूर्वाश्रमीचा पक्ष सोडून येतोय. तिथे काय झालं किंवा काय याहीपेक्षा मला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे न्यायची आहे. मला नेहरू गांधीजींचा विचार पटतो आणि म्हणून या ठिकाणी मी आज या ठिकाणी पक्षप्रवेश करतोय. मला खात्री आहे की मी ज्या पक्षात राहील त्या पक्षावरची इमानी आणि इमानदारी कामकाज करेन. मला दाखलाच द्यायचा जर झाला तर माझं फेसबुक किंवा सोशल मीडिया, सोशल प्लॅटफॉर्मचे जे कनेक्ट आहेत त्याच्यामध्ये माझा पर्सनल व्यावसायिक किंवा पर्सनल माझं जे काय मेल आयडी आहे तो prashantjagtappune ncp@gmail.com. माझा जगात दुसरा कुठला मेल आयडी नाही. मी मुद्दाम का सांगितलं की पक्षाच्या विचारधारेबरोबर जॉईन झाल्यानंतर मला असं कधी वाटलंच नाही की कधीतरी हा पक्ष सोडेल आणि त्या ठिकाणी माझा मेल आयडी वेगळा असला म्हणजे आता तो बदलेल भाग वेगळा आहे. पण 26 वर्ष 6 महिने 14 दिवस त्या पक्षात राहिलो, कधीही गद्दारी केली नाही, कधी बंडखोरी केली नाही, कधीही इकडचं तिकडे केलं नाही. पक्षाच्या नेत्यांबरोबर खासगीत म्हणजे चर्चा झाली, ती चर्चा कधी माध्यमांना कळू दिली नाही, बाहेर कधी कळू दिली नाही. आणि तो तसाच एकरूपणा मी काँग्रेसमध्ये दाखवेल. एक नक्की मी सांगतो की आपण विचारधारेवर, संविधानावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. मी आज काँग्रेस पक्षामध्ये येत असताना माझी स्पष्ट वाक्यता एकच आहे की या पक्षाच्या विचारधारेबरोबर एकरूप व्हायचं. जसं दुधात साखर टाकली जाते मोहनदादा, तसंच या ठिकाणी या पक्षाबरोबर एकरूप होत असताना कुठेही कधीही पक्षाशी बेईमानी करायची नाही. पक्ष मला काय संधी देईल यापेक्षा पक्षाला कुठपर्यंत या ठिकाणी साथ द्यायची हा माझा निर्णय नक्की राहील. पक्ष संधी देऊ ना देऊ, मी पक्षाबरोबर कायम राहील. माझा एक विषय क्लिअर आहे, या देशामध्ये भाजपला जर कोणी टक्कर देऊ शकतो तर काँग्रेस पक्ष आहे.
या राज्यात तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जसा वय वर्ष 21 वर्ष 1.5 महिना वय असताना राष्ट्रवादी congress पार्टीची निर्मिती झाली, मी तिथं आदरणीय पवार साहेबांवर श्रद्धा ठेवून पक्षात दाखल झालो आणि तब्बल 26 वर्ष 6 महिने 14 दिवस तिथं राहिलो. तसं माझं समस्त congress जनांना, या राज्यातल्या, या देशातल्या पुरोगामी चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या ज्येष्ठांना, तरुणांना माझा एक शब्द राहील की प्रशांत जगताप आज काँग्रेसमध्ये दाखल होतोय. मागचा 26.5 वर्षाचा अनुभव मी सांगितला. माझं वय आज 47 आहे. इथून पुढे congress पक्षाने मला कुठल्याही स्तरावर संधी देऊ किंवा नको देऊ, प्रशांत जगताप हा congress पक्ष सोडणार नाही. एकवेळेस राजकारण बंद करेल पण congress दुसरीकडे जाणार.